श्री स्वामी समर्थ. तरी आज बलिप्रतिपदा म्हणजे दिवाळी पाडवा आहे. दिवाळी पाडव्याच्या आपण सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तरी लक्ष्मीपूजन काल सर्वांनी व्यवस्थित पार पाडलं असेल तर आज सकाळी लक्ष्मीपूजनची पूजा आपल्याला विसर्जित करताना कशा पद्धतीने करावी ते मी 2 मिनिटात सांगते तुम्हाला. तरी आज पूजा उचलताना सर्वप्रथम तुम्ही हातामध्ये अक्षता झालेल्या पूजेवरती हळद कुंकू व्हावी आणि अक्षता हातात घेऊन हा मंत्र म्हणावा, यातो देवगणा पुनरागमनायच, म्हणजेच आमच्याकडे पुन्हा पुन्हा लक्ष्मीपूजन सतत होत राहू दे असं म्हणून त्या अक्षता आपण त्या पूजेवरती ठेवायच्यात, विसर्जित करायच्यात आणि त्यानंतर सगळी पूजा आपण एक एक करून उचलायला सुरुवात करायची. फळं उचलून घ्यायची आहेत. माता लक्ष्मीची जी मूर्ती ती आपण तिच्या त्या जागी परत ठेवायची आणि तिथे पण ठेवताना परत स्थापित करताना आपल्याला तिथे अक्षता ठेवायच्या आहेत. आणि जे काही पैसे आपण पूजेमध्ये मांडले होते तर ते पूजेतले पैसे आपण वापरण्याच्या आधी त्यातील काही पैसे आपण लक्ष्मीपूजेच्या निमित्त पूजन झाले म्हणून ते आपल्या तिजोरीत वर्षभर ठेवू शकता. ते ज्या पद्धतीने आपण काही तोडगे तिथे ठेवले होते, पोटली आपण ठेवली होती धनवर्धक, तर ती पोटलीसुद्धा तुम्ही आता तिची हळद कुंकू आणि दिवा दाखवून पूजा करा आणि ती आपल्या तिजोरीमध्ये पुन्हा ठेवून द्या. अशा पद्धतीने तुम्ही आता लक्ष्मीपूजनाचं विसर्जन करून आता पाडव्याची आपली आजची पूजा आपल्याला करायची आहे. आज पाडव्याला प्रत्येक पत्नीने आपल्या पतीला औक्षण केले पाहिजे असे यज्ञविधीमध्ये परंपरा चालत आलेली प्रथा आहे. तरी सकाळी उठून स्नान, अभ्यंग स्नान वगैरे करून पतीची पूजा करून त्याचे चरणतीर्थ घ्यावे आणि म्हणूनच या बलिप्रतिपदेला दिवाळी पाडवा म्हणतात. आणि आज गोवर्धन अन्नकूट म्हणजेच अन्नाचा ढीग आपण घरामध्ये करावा आणि त्याच्यावरती आपण गोपाळकृष्णाची मूर्ती ठेवावी व तिला हळदी कुंकू, फुले व अक्षता व्हावी. तसेच गाय म्हणजे लक्ष्मी व खोंड म्हणजे कुबेर असे समजून त्यांची पूजा करावी व त्या पद्धतीने आपल्या घरामध्ये आज अन्नाची कमतरता राहणार नाही. तसेच जी लोक व्यापार व्यवसाय करतात त्यांनी आज नवीन वही आपल्या पूजेमध्ये मांडावी आणि त्या वहीला हळदी कुंकू लावून तसेच तिथे एक नवीन पेन ठेवून त्या वहीची पूजा करावी व आजपासून आपल्या व्यवसायाचा जो काही जमा खर्च होतो त्या वहीमध्ये नोंद करायला सुरुवात करावी. तरी ही सेवा आपण जरूर करू शकता आणि जर काही अडचणी असतील तर आम्हाला नक्की सांगा, आपले अनुभवसुद्धा आम्हाला कळवत जा. तरी श्री स्वामी समर्थ.